आणि बातमी राजकीय आहे. राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाकडून शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Sharad Pawar ह्या शिबिराला मार्गदर्शन करतील. येणाऱ्या निवडणुकांसाठी ह्या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Sharad Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Sharad Pawar गटाकडून शिबिराचं आयोजन केले गेले. येणारी निवडणूक किंवा मग अंतर्गत फेरबदल करण्यासाठी Sharad Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले आहेत. मनोज, आज Sharad Pawar गटाकडून शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय नेमकं या शिबिरामध्ये होणार आहे सविस्तर?
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन सोहळा हा पार पडला आणि त्यानंतर आता महत्वाचं शिबिराचं आयोजन Sharad Pawar गटाकडनं करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं तर सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत घाटकोपर येथील भानुशाली वाडी हॉल येथे हे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या शिबिरामध्ये आपण बघितलं तर Sharad Pawar यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसंच या शिबिराला सुप्रिया सुळे, जयंत पाटील तसेच राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे सर्व नेते या शिबिरामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि या शिबिरामध्ये आपण बघितलं मुंबईतील पक्षाची संघटना बळकट करण्यासाठी या शिबिराचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे.
अगदी
तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या उद्देशाने हे शिबिर बोलवण्यात आलेलं आहे आणि आपण बघितलं नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना.
अगदी त्यामुळे Sharad Pawar या शिबिरामध्ये पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार आहेत हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद मनोज आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.